हाय हॅलो नमस्कार आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आत्ता वाजलेले आहे 10:15 आणि आज आहे सॅटर्डे. तर आनंदीला स्कूलला पाठवलं, आज त्यांची टेस्ट आहे. आणि नाना नानी पण लग्नाला गेले, शेठ पण कामा साईडवर गेले. तर माझा समस्त पसारा आहे, कारण सगळे गेले आपापल्या कामाने. आता सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे, बाकीचे कामं तशीच पडलेले आहे. म्हटलं अगोदर थोडा मिल्कशेक म्हणजे आपला मँगो मिल्कशेक टाईपचं मी टाकलेलं आहे, खजूर ड्रायफ्रूट वगैरे मिक्स करून दूध आणि मँगो आपला रस आंब्याचा आधीच केला होता, तर त्यात ॲडेड केलेलं आहे ड्रायफ्रूट. बऱ्याच दिवसात मी चीट करते मँगो, कारण आता मँगो सीझन तर गेलाच आहे, पण तरी रात्री आंबे आणले होते, तर आता रस बनवला होता, त्यामुळे म्हटलं थोडीशी टेस्ट घ्यावी म्हणून मी थोडासा त्यात रस पण ॲड केलेला आहे. आणि आता बघूया टेस्ट कशी येते. मी माझंच मानाने काय पण चाललेलं असतं माझं, सो घ्या तुम्ही पण. तर चलो टेस्ट करून बघते मी कसं झालं आहे ते. तर आधी कपडे धुवून आले मी, कारण म्हटलं पाऊस आल्यानंतर ना कपडे तशीच राहतात आणि मग काय भिजल्यानंतर मग ते घरात वाळवावं लागतात असं होतं. त्यामुळं आधी कपडे धुवून आले आणि नंतर ना म्हटलं घरातलं आवरून घ्यावं, कारण घरात जास्त वेळ गेला तरी काही वाटत नाही, पण बाहेरची कामं आधी करून घ्यावी असं होतं. आणि किती पसारा आवरला ना तरी आमचा हा पसारा कधी न संपणारा, कारण आनंदी असल्यामुळे भरपूर असं राडा होतो घरात. कितीदा आवरलं, कितीदा फ्रीजवरती असं ठरवलं काय नाही ठेवायचं काय नाही, तरी त्याच्यावरनं काही नाही काही येऊन बसतं. असं माझंच नाही तर प्रत्येक घरात असं होत असतं असं मला तरी वाटतं. आणि आमरस केल्यामुळे वेगळेच मासे आलेले आहेत 2-3, ते भीती वाटायसारखे एवढ्याशा थोड्या थोड्या. आणि आता भरपूर असं पसारा आहे, तर कुठे काय काय करावं हेच कळत नाही, एवढं घरात राडा होता. आणि किती घर म्हटलं क्लीन ठेवायचं, असं पसारा नाही ठेवायचा, तरी पण पसारा होतो. पण आपल्यातली तेवढ्यातली तेवढ्यात आवरावर करायची, कारण घराचं पण हे वय असतं असं मला एका व्हिडिओमधून <laughs> कळालं होतं. प्रत्येक स्टेजला प्रत्येक हे असतं घराचं पण. तर मी आता भांडी घासून घेते आधी, भांडी भरपूर आहेत, भांडी घासल्यानंतर ना झाडं मारून घेते. तोपर्यंत 12:30 वाजतील, कारण 11:15 तर वाजून गेलेले आहेत. 12:30ला आनंदीची स्कूल संपते आणि मग तिला पण घ्यायला जायचं आहे, त्यामुळे मला लेट नको व्हायला, त्यामुळे फटाफट आता आवरून घेते, सॉन्ग लावते मस्त आणि काम करून घेते, कारण मला तसे काम पटकन आवडतात असं होतं.
तर चलो, तर भांडी माझी आणि किचनवरती थोडासा राडा झालेला आहे. सगळं किचन क्लीन करायचं, खिडकी पण बऱ्याच दिवस झालं म्हणजे तिथले फर्स्ट टाईल घासून घ्यायची. सगळीकडे थोडे थोडे असे असे जेवणाचे भांडे आहेत, ते आधी आवरून घ्यायचं. आणि वारं का काही सुटले का पाऊस नाही वारे, तर त्यामुळे आता आवरून घेते. तर गाईज आत्ता मला करायचं आहे माझा ब्लाऊज कट. आणि मी त्या दिवशी ब्लाऊजचं कापड आणलेलं आहे वेल्वेटचं, तर 250 रुपयाचं 1 मीटर कापड आणलेलं आहे. त्यामध्ये 50 रुपयाचं मला अस्तर आलेलं आहे आणि त्याला थोडंसं डेकोरेट करायसाठी मी 150 रुपयाचं मणी वगैरे घेऊन आलेले आहे. आणि मी यूट्यूबवर बघून ब्लाऊज कट आणि स्टिच करणार आहे. आणि असं म्हणून मला ब्लाऊजचा खर्च तो 150 आणि हे 250 म्हणजे 400 रुपये आत्तापर्यंतच गेलेला आहे. मला बाहेर स्टिच करायला टाकायचं म्हणलं तरी मग मला आणखी 300-400 रुपये जातील, 700 रुपये एका ब्लाऊजला माझा खर्च होईल. त्यामुळे म्हटलं चला जसं येईन तसं, आणि आपण स्वतः हे केलेलं घालण्यात मज्जा वेगळीच असते, असं म्हणून मी आता ट्राय करते. असं म्हणून मी माझ्या बऱ्याच ब्लाऊजची वाट लावलेली आहे आणि ते पण भारी भारी साड्यावले. आणि आता मी ब्लाऊज स्टिच करते, ती साडी पण खूप ब्रँडेड आहे, एवढी पण नाही पण आहे आमच्या मनाने, म्हणजे आमच्या लायकीनुसार खूप ब्रँडेड आहे. तर 8,000ची ती साडी आहे आणि त्याच्यावरती मला ब्लाऊज स्टिच करायचं आहे. तर बघूया आता कसं होतं आहे. I hope चांगला येऊ. आणि माझी फर्स्ट टाईम आहे बॅक हुकचा ब्लाऊज बनवायची, त्यामुळे थोडंसं हे होते, पण नाही येणार, कॉन्फिडन्स आहे <laughs> कारण व्हिडिओ छान आहे, सोप्या पद्धतीत आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त थोडंसं अशा क्रीज वगैरे येऊ नये आणि त्या येतातच कितीही असलं तरी, आणि आलं आलं काय तेवढं एवढं, पण असं वाटतं एवढ्या भारी साडीचं एवढ्या ब्लाऊजसाठी वाटोळं मग ते घालायला नको वाटतं, पण काही तसं नाही होणार I hope. तर चलो, तर हे आहे त्याचं अस्तर, कैची, खडू आणि इकडे आहे टेप. तर आता मी बनवते. आणि मी घेतले होते गुरुवारी थाईस, ते मला बसता उठता इतका त्रास होतोय ना विचारायलाच नको. तर असू द्या आता, चला. आणि मी अजून माझं ठरलं नाही मी कसं बनवायचं आहे ते, पण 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 बनवूया आपण. तर चलो, तर हुलग्याची पण भाजी बनवायची आहे, पिठी बनवायची आहे मेथीची, आणि त्यात थोडी मूग डाळ टाकलेली आहे. इकडे माझ्यासाठी ठेवलेले आहे ब्लॅक कॉफी करायला.
इकडे हे कांदा घेते कापायला, अजून त्यामध्ये मिरच्या टाकायच्या आहेत. तर चला करून घेते.
आणि असं करून मी माझा स्वयंपाक करून घेतला संध्याकाळचा. त्यानंतर ना बॉबिन भरली आणि ब्लाऊज टीच करायला सुरुवात केली. आणि माझा पाठीमागचा पसारा एवढा झाला आहे ना, ती बॅग आहे ना ते काही बेडमध्ये बसत नाही आणि कपाटमध्ये पण जागा नाही, तर त्यामुळे मी तिला वरती ठेवलेले आहे. पण तिला काहीतरी वरून कापड वगैरे मला हे करावं लागणार आहे, कारण धूळ बसून भरपूर आणि बरंचसं काही सामान लागतं ते वरती ठेवण्यात येतं आणि ते पण नीट ठेवून आले. आणि त्यातून वारं सुटलं होतं, कपडे पडतात म्हणून टेरेसवरून मी घरात बांबू टाकला आणि त्याच्यावरती तेच कपडे सुकाय टाकले. असं करून म्हणजे 6:45 वाजले होते मला. मग मी स्वयंपाक लवकरच करते जिमवरून आलं की. आणि मग म्हटलं चला 7 वाजले नाही तरी मग मी बसले मशीनवरती आणि त्यात मला कसे 8 वाजले तेच कळलं नाही. आणि असं करून माझं मी काम सुरू केलं, पण काही टीप काही व्यवस्थित येत नव्हती, त्यामुळे माझं काढ घाल काढ घाल चाललं होतं. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करा.